नमस्कार मित्रांनो, उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे एकाच दिवशी दिल्ली दौऱ्यावर, टायमिंग आणि नव्या समीकरणाची चर्चा काय सुरू झाली आहे हे आपण या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. राज्यात एकीकडे ठाकरे बंधूंची युती, महाविकास आघाडीचे भवितव्य आणि महायुतीवर होणारे परिणाम यावरून राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं असतानाच आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे दोघेही एकाच वेळी दिल्ली दौऱ्यावर गेले आहेत. शिंदे आणि उद्धव ठाकरे यांच्या दिल्लीवरून राजकीय वर्तुळात उलट सुलट चर्चांना उधाण आलं आहे आणि ते कसं आलं आहे हे आपण सविस्तर आणि थोडक्यात बघून घेऊया. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे पुन्हा दिल्लीत आहेत. यापूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सोबत त्यांनी दिल्ली दौरा केला असताना सलगच्या दिल्ली दौऱ्यावरून एकनाथ शिंदे यांच्यावर ठाकरे गटाकडून हल्लाबोल करण्यात येत आहेत. अशातच एकनाथ शिंदे पुन्हा दिल्लीत गेल्याने राजकीय वर्तुळात अनेकांच्या भुवया उचलल्या आहेत. एकनाथ शिंदे हे केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची भेट घेणार असल्याची माहिती समोर आली आहे. शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे आज दिल्ली दौऱ्यावर आहेत. ते या दौऱ्यात राहुल गांधींना भेटणार आहेत. राजकारणात दिल्लीवारी म्हणजेच काही निव्वळ अनौपचारिकता नव्हे तर गाठीभेटीच्या आडून नवी समीकरणे ठरत असताना जुनी नाती मोकळीस येतात, नवे नाते जन्म घेतात. त्यामुळे उद्धव राहुल यांची भेट ही कुणासाठी धडकी भरवणारी ठरतात. शिंदे यांचे वॉर रूम प्लॅन कुणाचे समीकरणे बदलणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. ही टायमिंग साधलं की कशी कुजबूज राजकीय वर्तुळात आहेत. या बैठकीला उद्धव ठाकरे हजर राहणार आहेत. या दिल्ली भेटीत ते राहुल गांधी यांची भेट घेणार आहेत. उद्धव ठाकरे 6 ते 8 ऑगस्ट दिल्ली दौऱ्यावर जाणार आहेत. 7 ऑगस्टला राष्ट्रीय पातळीवर विरोधी पक्षांची इंडिया आघाडीची बैठक आहे. या बैठकीत राज उद्धव एकत्र येण्यावर चर्चा झाली तर काँग्रेस आणि अन्य पक्षांची मनसेला सोबत घेण्याबाबत काय भूमिका असेल, ही युती सहज स्वीकारतील का, वेळ आलीच तर उद्धव हे राज यांच्यासाठी आघाडीवर पाणी सोडण्याची तयारी दाखवतील का, अशी चर्चा आता राजकीय चर्चा.